नमस्कार मित्रांनो, आज दहा मे रोजी नेदरलँड येथील एका जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये भारताच्या दोन खेळाडूंनी अडथळा शर्यतीमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे. पहिली मुलगी आहे आणि त्या मुलीनं बारा पॉईंट सत्याऐंशी सेकंदामध्ये हे अंतर पूर्ण केलं आहे आणि तिनं सुवर्णपदक मिळवलं आहे. जरी तिनं सुवर्णपदक मिळवलेलं असलं तरी शून्य पॉईंट दहा सेकंदानं ती क्वालिफाय होऊ शकली नाही पॅरिस ऑलिम्पिक. पॅरिस ऑलिम्पिकसाठी अडथळा शर्यतीची पात्रता लिमिट होती बारा पॉईंट सत्याहत्तर सेकंदाची. कोण आहे ही मुलगी जी पात्रता फेरी पूर्ण करू शकली नाही? मुलीच्या वडिलांचं नाव आहे सूर्यनारायण, जे विशाखापट्टणम येथे एका खाजगी कंपनीमध्ये सेक्युरिटी गार्ड म्हणून काम करतात. आई हॉस्पिटलमध्ये साफसफाईचं काम करते, पंधरा हजार रुपये महिना पगारावर. अशा गरीब आणि बिकट परिस्थितीतली ही मुलगी विशाखापट्टणम येथील आंध्र प्रदेशच्या इंटर डिस्ट्रिक्ट ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक मिळवते. हैदराबादच्या साई सेंटरला येते. या मुलीचं नाव आहे ज्योती यराजी. या ज्योती यराजीनं मागच्या वर्षी वर्ल्ड युनिव्हर्सिटी चॅम्पियनशिपमध्ये हेच अंतर बारा पॉईंट अठ्ठ्याहत्तर सेकंदानं पूर्ण केलं होतं. म्हणजे फक्त शून्य पॉईंट शून्य एक सेकंदानं ऑलिम्पिकची पात्रता गेलेली आहे. ऑलिम्पिक पात्रतेसाठीची जी विंडो आहे ती विंडो ओपन होते एक जून दोन हजार तेवीस ते आत्ता पुढच्या महिन्यात जूनच्या तीस तारखेपर्यंत ही विंडो ओपन आहे. हैदराबादच्या साई सेंटरनंतर दोन हजार एकोणीसमध्ये ज्योती एराजी हिनं ओडिसा येथील भुवनेश्वरच्या रिलायन्स हाय परफॉर्मन्स सेंटरमध्ये प्रवेश घेतला आणि तिथे तिला जेम्स हिलर नावाचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच लाभलेले आहेत. त्या कोचच्या अंतर्गत तिनं एशियन गेम्समध्ये सुद्धा पदक जिंकलं, त्यानंतर नॅशनल गेम्समध्ये सुद्धा पदक जिंकलं. या ज्योतीचा शंभर मीटर धावणे हा इव्हेंट नसतानाही तिनं द्युती चांद आणि हिमा दास या दोघींनाही हरवून पदक मिळवलेले आहे. अशी हरवणारी ज्योती तीस तारखेपर्यंत येणाऱ्या पाच जागतिक स्पर्धेमध्ये भाग घेऊन पॅरिस ऑलिम्पिकसाठी पदक मिळवायचं तिचं ध्येय आहे आणि ते ती पूर्ण करेल. करते की नाही हे आता आपल्याला पाहिजे. हिच्यासोबतच एक मराठी मुलगा आहे की ज्या मराठी मुलांना अडथळा शर्यतीमध्ये नेदरलँडमध्येच एक सुवर्णपदक जिंकलेलं आहे. कोण आहे खाली तुम्ही सांगू शकता.